गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड हे जगामधल्या सगळ्यात मोठे जे विक्रम असतात त्याच्यामध्ये गिनीज बुकमध्ये नाव येतंय. kolhapur जिल्ह्याचं जर गिनीज बुक काढलं तर मुश्रीफ साहेब तुमचं नाव त्या ठिकाणी एक म्हणजे कुणाचीही जोड नाही अशा पद्धतीचे विजय प्रस्थापित केलेले, 9 वेळा मंत्री झालेले, तुमची बरोबरी या जिल्ह्यामधला कुठलाही भूमिपुत्र करू शकणार नाही हे मला निर्भीडपणाने आज या ठिकाणी जाहीर करतो. मग मुश्रीफ साहेब, या ठिकाणी मी अनेक उत्सव बघितले, अनेक अनेक आनंदाचे क्षण अनुभवले, परंतु आमच्या जीवनामधला सर्वात मोठा आनंदाचा दिवस त्या दिवशी होता ज्या दिवशी तुम्ही शपथ घेतली त्यावेळेला. आज एक मी जरासा, मी पूर्वी एक खेळाडू होतो, जरासं सुपरस्टिशियस असतात, सुपरस्टिशियस मध्ये जरा अंधश्रद्धा जरा असती तिथं. आज ह्यो ड्रेस घातला की चांगला स्कोर होणार, आज हे बॅट असले की चांगले रन बनणार, आणि असे जरा असे सुपरस्टिशन असतात. एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो, आज कागल तालुक्यातल्या सगळ्यांना माहिती असू दे, कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना, माझ्या विरुद्ध निवडणूक जिंकून जे जे कोण विजयी झाले ते सगळे कायम मंत्री झाले. खासदार मंडलिक साहेब हे 90 साली माझ्या विरुद्ध निवडून आले आणि त्याच वेळेला फक्त त्या आयुष्यामध्ये मंत्री झाले, आधी नाही आणि नंतरही परत झाले नाहीत. मुश्रीफ साहेब माझ्या, मग संजय दादा एकदा माझ्या विरुद्ध ह्याच्यामधनं त्या बोर्डे मतदारसंघातनं निवडून आले 138 मतानं. त्यावेळेला सुद्धा संजय दादा हे पदाधिकारी झाले जिल्हा परिषदेमध्ये. नामदार मुश्रीफ साहेब हे बँकेमध्ये 1 वर्ष 2 वर्ष कधीतरी व्हाईस चेअरमन चेअरमन असायचा, सलग 7-8 वर्ष चेअरमन व्हाईस चेअरमन राहिले. त्याचबरोबर आदरणीय मुश्रीफ साहेब हे ज्या वेळेला विजयी झाले माझ्या विरुद्ध त्यावेळेला दरवेळेला ते मंत्री झाले. ह्या वेळेला मी निवडणुकीत नसल्यामुळं माझ्या मनामध्ये कोण्यामध्ये कुठेतरी असे दुगदुग दुगदुग होती की या वेळेला मी निवडणुकीत नाही, मुश्रीफ साहेब मंत्री होतात का नाही कुणाला ठाऊक. आणि मी सारखा फोन करायचा, परंतु कुठेही असं शाश्वत मला उत्तर मिळेना.
आणि मग मंत्रिमंडळाचा शपथविधी ज्या दिवशी झाला त्या दिवशी सगळी कामं विमं सोडून मी टीव्ही समोर बसलो होतो. आणि तिसऱ्या नंबरला ज्या वेळेला मुश्रीफ साहेबांनी शपथ घेतली त्यावेळेला कुठलाही हुडू न बाळगता, कुठलीही श्रद्धा न बाळगता हर परिस्थितीमध्ये कायम मंत्री असणारे नामदार मुश्रीफ आहेत हे मला त्या दिवशी कळून चुकलं माझ्या मित्रांनो. आणि म्हणून मी नामदार मुश्रीफांना अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचा विजय निश्चितपणानं आम्ही सगळेजण जीवापाड राबलो, जीवापाड प्रयत्न केला, परंतु त्यांचा विजयाचा गुलाल खऱ्या अर्थानं सामान्य कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी त्या ठिकाणी मिळवून दिला. याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे आणि नेत्यांचे, मतदारांचे, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. माझ्या मित्रांनो, अनेक प्रकारे प्रचार होतोय. आम्ही आजपर्यंत निवडणुका लढवल्या, त्यावेळेला सगळ्या निवडणुका ह्या गटबाजीवर गेल्या. यावेळी जी एकच निवडणूक आहे जी गटबाजीवर गेली नाही आणि याची निश्चितपणानं आम्हाला खंत आहे. आमचा वाघ 40,000 मतांना निवडून यायला पाहिजे होता, 11,000 मतावर आलं. परंतु ह्या वेळेला अपुरी राहिलेली गोष्ट मुश्रीफ साहेब नक्की पुढे आम्ही पूर्ण करू, एवढंच या निमित्तानं वचन देतो. आपल्या सर्वांना, माझ्या तरुण, माझ्या बालमित्रांना मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. बाळांनो, तरुण मित्रांना धन्यवाद देतो. आणि इथं एक माझ्या वयाचे जवळपास होते, कुठे गेले ते तरुण मित्र? हा, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि खूप सुंदर अशा कार्यक्रमामध्ये मला उपस्थित राहण्याचा योग संयोजकांनी दिला, दोन शब्द बोलण्याला संधी दिली, त्याबद्दल मी जास्त वेळ आपला घेत नाही, कारण नामदार मुश्रीफांचं भाषण ऐकायला तुम्ही जमलाय ह्याची जाणीव आहे मला. आणि म्हणून एवढंच या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. आणि मुश्रीफ साहेब, तुमचं काम आणि कार्य असंच धूमधडाका चालू राहू दे आणि एकदा गिनीज बुकामध्ये परत एकदा तुमचं नाव येऊ दे अशी शुभेच्छा देतो.